नमस्कार, मी सौरभ नाईक. आपण पाहताय NDTV Marathi. बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. महायुतीतील मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर मंत्र्यांना बंगल्यांचं वाटप करण्यात आलं आणि यात राज्याचे गृहराज्य मंत्री Shambhuraj Desai यांच्या वाट्याला मेघदूत बंगला आला. 3 ऑगस्ट रोजी शंभूराज देसाईंनी त्यांच्या कुटुंबियांसह मेघदूत बंगल्यात गृहप्रवेश केला. गृहप्रवेशाच्या क्षणी Shambhuraj Desai आणि त्यांच्या मातोश्रींच्या डोळ्यात अश्रू अनावर झाल्याचं बघायला मिळालं. ज्या बंगल्यात जन्म झाला त्याच बंगल्यात तब्बल 55 वर्षानंतर शंभूराज देसाईंनी गृहप्रवेश केल्यानं देसाई कुटुंबीय भावनिक झाल्याचं बघायला मिळालं. मेघदूत बंगला हा देसाई कुटुंबांसाठी फक्त एक शासकीय निवासस्थान नाहीये, तर या बंगल्याशी त्यांची भावनिक नाळ जोडली गेली आहे. मंत्री Shambhuraj Desai यांचे आजोबा स्वर्गीय बाळासाहेब देसाई यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांना मेघदूत बंगला मिळालेला. त्या काळातच शंभूराज देसाईंचा जन्म झाला आणि पहिलं 5 वर्षांचं बालपण त्यांनी इथंच घालवलं होतं. आणि आज अखेर त्यांना देखील, शंभूराज देसाईंना देखील इथेच मंत्री म्हणून ते आता राहायला जात आहे. मेघदूत बंगल्यात तब्बल 55 वर्षांनी पाऊल ठेवल्यानंतर Shambhuraj Desai भावनिक झाल्याचं बघायला मिळालं.